बघा, आपण गेल्या 2 दिवसापासून आपल्या शाळेमध्ये अत्यंत थाटामाटामध्ये आणि उत्साहामध्ये नवरात्री उत्सव साजरा करत आहोत. आज नवरात्रीचा हा तिसरा दिवस म्हणजे तिसरी माळ आणि हा तिसरा दिवस जो आहे हा नवरात्रीचा चंद्रघंटा मातेसाठी अर्पण केलेला आहे. तर आज आपल्यामध्ये आपल्या शाळेचे संचालक आदरणीय श्री संजू भाऊ चांडक त्यांच्या सपत्नीक आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी भाऊंना आणि ज्योतिबहिणींना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे आणि कन्यापूजन करावे.
मॅडम, सर्वांनी बसून घ्यायचं मग नंतर.
या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारूपी विशालाक्षी विद्यां देहि नमोस्तुते विद्यां देहि नमोस्तुते. नमामि शारदा देवी वीणा पुस्तकधारिणी नमामि शारदा देवी वीणा पुस्तकधारिणी विद्यारंभ करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा विद्यारंभ करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा.
पालकांना बोलून घ्या म्हटलं.
सर्व माता भगिनींना विनंती आहे की सर्वांनी इकडे येऊन जायचं आहे थोडंसं आरतीसाठी. सर्व माता भगिनींनी इकडे आरतीसाठी यायचं आहे.
मॅडम, सर्वांनी बसून घ्या. सर्व लेडीज
हो हो.
खुर्च्यांना दीपक आणखी चेअर आणि चेअर.
पूजन
हो, पहिले बसून घ्या ना चेअर आणि सर्वांना हळद कुंकू लावून घ्या ना, बसून घ्या सर्व.
लेडीजला आरती करून
ते बसून घ्या ना, बसून घ्या म्हटलं, त्यांना बसून घ्या.
सगळ्या महिलांना का?
सर्व महिला शिक्षिकांना विनंती आहे की त्यांनी खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे आणि माता भगिनींना पण विनंती आहे की त्यांनी खुर्चीवर बसायचं आहे.
बघा, आज नवरात्रीची तिसरी माळ आहे आणि तिसरी माळ म्हणजे चंद्रघंटा माता. चंद्रघंटा माता ही वाघावर आरूढ झालेली आहे. तिच्या कपाळावर तिने अर्धचंद्र, घंटेप्रमाणे अर्धचंद्र धारण केलेला आहे आणि ती शांती आणि शौर्याचं प्रतीक आहे. चंद्रघंटा माता जी आहे ती शांती आणि शौर्याचं प्रतीक आहे. चंद्रघंटा मातेची पूजा केल्याने आपल्याला साहस, शौर्य आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. मी आदरणीय श्री घोटी सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या भाऊंचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. बघा, चंद्रघंटा देवीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः, ओम देवी चंद्रघंटाय नमः. मी आदरणीय शुभंकर मॅडमला आपल्या ज्योतिवहिनींचं स्वागत करण्यासाठी आमंत्रित करत आहे.
Madam, okay.